नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटी स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ज्वारीच्या पीठापासून उकड शिंगोळे तयार करून दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊया. इथे मी लसूण घेतला आहे, तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर, इथे मी एक चमचा ओवा घेतला आहे आणि एक चमचा जिरे घेतले आहे. हा कढीपत्ता आपण फोडणीमध्ये वापरणार आहे. आता या सर्वांचे मी वाटण तयार करून घेणार आहे. पाणी न घालताच आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. इथे मी हे पाणी न घालताच वाटून घेतले आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया आणि उकड शिंगोळ्यासाठी लागणारे पीठ तयार करून घेऊया. ते मी या कपाने दीड कप ज्वारीचे पीठ घेतले आहे. आता हे पीठ यामध्ये घालून घेते. तुम्ही यामध्ये गव्हाचेही पीठ वापरू शकता, परंतु मी फक्त ज्वारीच्या पिठाचे शिंगोळे तयार करणार आहे. आता यामध्ये मी हा बारीक वाटून घेतलेले वाटण आहे ना ते घालून घेते. निम्मेच वाटण मी यामध्ये वापरणार आहे. अर्धा छोटा चमचा हळदी पावडर घालून घेऊया आणि चवीपुरते मीठ. हे सर्व जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊया. याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे एकदम घट्ट असा. आता थंडीचे दिवस चालू आहेत आणि या दिवसामध्ये मस्त वाफाळलेले शिंगोळे खूप छान लागतात. आता थोडे थोडे पाणी करून याचा मी घट्ट गोळा बनवून घेते. पहा हे पहा, इथे मी याचा एकदम घट्ट असा गोळा तयार करून घेतला आहे. आता आपण हा गोळा बाजूला ठेवून घेऊया आणि यासाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊया. शिंगोळ्याला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. तेल छान गरम झाले आहे. आता आपण यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालून घेऊया आणि मोहरी छान तडतडू देऊया. शिंगोळे तयार करताना मोहरी छान तडतडूनच घ्यायची आहे, म्हणजे शिंगोळ्याची सूप एकदम खमंग लागते. तुम्ही जर कच्ची मोहरी ठेवली तर ती दाताखाली अशी कचकच लागेल. पहा, इथे मोहरी छान तडतडू लागली आहे. आता यामध्ये मी एक छोटा चमचा जिरे घालून घेते आणि आपल्याला जिरेही छान फुलवून घ्यायचं आहे. जिरे आणि मोहरी छान फुलले आहे. आता आपण पीठ मळताना जे वाटण वापरले होते त्यामधील एक चमचा वाटण मी इथे घालून घेते. मिरच्या खूपच तिखट आहेत म्हणून मी थोडेसेच वाटण घातले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. आता यामध्ये मी कढीपत्ता घालून घेते.
आणि हे सर्व जिन्नस आपण छान एक मिनिट भाजून घेऊया, कारण यामध्ये लसूण, हिरवी मिरची ही आपण कच्ची वापरली आहे, त्याचा कच्चा वास निघून जाईल. एक मिनिट झालेले आहेत, सर्व जिन्नस छान भाजले आहेत. आता आपण यामध्ये एक छोटा चमचा हळदी पावडर घालून घेऊया आणि एक छोटा चमचा लाल मिरची पावडर. याने आपल्या शिंगोळ्याच्या सुपाला छान कलर येईल. हे छान मिक्स करून घेऊया मस्त. आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. इथे मी छोटा ग्लास घेतला आहे, त्यामुळे चार ग्लास पाणी घालून घेणार आहे. पाणी जरा जास्तच वापरायचे आहे, म्हणजे आपल्याला सूप ही पिता येईल आणि शिंगोळे ही छान शिजतील. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊया. पीठ मळतानाही आपण मीठ वापरले आहे. हे सर्व छान मिक्स करून घेऊया आणि या पाण्याला आपण छान उकळ आणून घेऊया. एकीकडे आपण पाण्याला उकळ आणण्यासाठी ठेवले आहे. आता आपण या पिठाच्या शिंगोळे तयार करून घेऊया. हे पहा, थोडे पीठ मी काढून घेते आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याला असे करून घ्यायचं आहे लांब. जास्त जाड पीठ हे करायचे नाही आपल्याला, शिंगोळ्यांना जास्त जाड वळायच्या नाहीत, नाहीतर त्या लवकर शिजणार नाहीत. तर मधून थोडे कट करते आणि याला असा आकार देऊन घेऊया. आणखीन एक तयार करून दाखवते पहा. अशा प्रकारे सर्व शिंगोळ्या मी तयार करून घेते. इथे आपल्या पाण्याला छान उकळी आली आहे आणि कट ही खूप छान आला आहे. आणि इथे मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पूर्ण शिंगोळ्या वळवून घेतल्या आहेत. आता आपण या फोडणीच्या पाण्यामध्ये एक छोटा चमचा गरम मसाला टाकून घेणार आहे. ऑप्शनल आहे, परंतु या मसाल्यामुळे चव छान येते आणि हा मसाला मी घरीच तयार केलेला आहे. छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये एक एक करून शिंगोळ्या सोडून घ्यायच्या आहेत. पाण्याला उकळ आल्यानंतरच सोडायच्या आहेत. तुम्हाला जर कधी स्वयंपाक करण्याचा खूप कंटाळा आला असेल तर हे उकड शिंगोळे तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. पटकन तयार होतात आणि एकदम टेस्टी लागतात. अशा प्रकारे सर्व शिंगोळे मी या पाण्यामध्ये सोडून घेते. इथे मी सर्व शिंगोळ्या फोडणीमध्ये घालून घेतल्या आहेत. आता याला हलवायचे नाही, याला उकळ येऊ द्यायचा आहे आणि नंतरच हे शिंगोळे हलवून घ्यायचे आहेत. तुम्ही जर लगेचच हे हलवले तर हे शिंगोळे तुटू शकतात. आता आपण हे उकळ येईपर्यंत वाट पाहूया. हे पहा, इथे आपल्या शिंगोळ्याला उकळ आला आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया मस्त.
खूप छान सुगंध सुटला याचा, एकदम मस्त. आता याच्यावरती मी झाकण ठेवते आणि पंधरा मिनिटं एकदम स्लो गॅसवर या शिंगोळ्या शिजवून घेते. पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि शिंगोळ्या शिजून तयार आहेत. हे पहा, मी अर्धे झाकण ठेवले होते कारण हे पाणी आहे असे उकळल्यानंतर वतू येत होते. तुम्हाला आता मी पळीने दाखवते. हे पहा, मस्त कट आला आहे शिंगोळ्याला आणि एकदम मस्त असे शिजले आहेत. हे पहा, आणि ग्रेव्ही ही खूप छान झाली आहे दाटसर. हे पहा, तुम्ही हे सूप म्हणूनही पिऊ शकता, खूप टेस्टी लागते हे सूप. आता वरून भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालून घेऊया आपण. मी गॅस बंद करून घेतला आहे आणि कोथिंबीर घालून घेते. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.